Kumbh rashi बावीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Kumbh rashi ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्याचा चौथा आठवडा बावीस ते अठ्ठावीस सप्टेंबर सुरू होणार आहे. पंचांगानुसार हा संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी अगदी खास आहे, कारण या आठवड्याची सुरुवातच शारदीय नवरात्र उत्सवाने होते. ज्योतिषशास्त्रानुसार या आठवड्यात अनेक शुभग्रह राशी परिवर्तन करणार आहेत, त्यामुळे सप्टेंबरचा चौथा आठवडा हा Kumbh राशीसाठी महत्त्वाचा असणार आहे. बावीस ते अठ्ठावीस सप्टेंबरचा हा नवीन आठवडा तुमच्यासाठी कसे असेल, देवीची कृपा नेमकी तुमच्यावर कशी होईल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असेल, चला जाणून घेऊयात. Kumbh rashi या आठवड्यात तुम्ही उत्सुक असाल आणि स्मार्ट कल्पनांवर कृती करण्यास तयार असाल. तुमच्या योजना मित्रांसोबत शेअर करा, अभिप्राय कळवा आणि सतत आनंद आणि सकारात्मक कामाचे निकाल देणाऱ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात नवीन विचार आणि नवीन मैत्रीपूर्ण संपर्कांचा आनंद घ्या. तुमच्या योजना मोकळेपणाने शेअर करा, योग्य सूचना ऐका आणि छोटे प्रयोग करत राहा. वेळेच्या व्यवस्थापनाकडे लक्ष दिल्यास काम आणि घरातील संतुलन सुधारेल. संभाषण करताना सौम्य स्वर ठेवा, घाईघाईने उत्तरे देणे टाळा आणि दररोज व्यावहारिक पावले उचलून प्रगती करा. या आठवड्यात प्रेमासाठी प्रामाणिकपणा आणि हलक्या फुलक्या मजा आवश्यक आहेत. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर एक साधी मैत्रीपूर्ण सहल आयोजित करा किंवा सामान्य ध्येयांवर चर्चा करण्यासाठी बसा. तुमच्या जोडीदाराच्या मतांचा आदर करा आणि अचानक होणारे बदल टाळा, ज्यामुळे त्यांना ताण कमी येऊ शकतो. अविवाहित Kumbh राशीचे लोक गट किंवा छंदातून समान विचारसरणीच्या लोकांना भेटू शकतात. तुमची मूल्ये स्पष्ट ठेवा, अधिक हसा आणि संभाषण हळूहळू पुढे जाऊ द्या. प्रत्येक लहान पाऊल साजरे करा. कामाच्या ठिकाणी नवीन कल्पना लक्ष वेधून घेतील. बैठकांमध्ये स्पष्ट नोट्स आणि व्यावहारिक कल्पना द्या आणि शांतपणे कामे समजावून सांगण्यास तयार राहा. सहकारी तुमची मदत आणि सूचना सहजपणे स्वीकारतील. जर एखादी योजना अद्ययावत करायची असेल तर ती काम कसे सोपे करेल ते दाखवा. घाईघाईने आश्वासने देणे टाळा आणि महत्त्वाच्या निर्णयांच्या लेखी नोंदी ठेवा. या आठवड्यात आर्थिकदृष्ट्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या. तुमचे दैनंदिन खर्च लिहा आणि तुम्ही कुठे बचत करू शकता ते पहा आणि तपासल्याशिवाय ऑनलाईन खरेदी करू नका. जर तुम्हाला एखादा सौदा सापडला तर अटी वाचा आणि स्वतःला विचारा की तुम्हाला खरोखर त्याची गरज आहे का. छंद किंवा लहान विक्री अतिरिक्त उत्पन्न मिळवण्याची संधी देऊ शकतात. रेकॉर्ड ठेवा आणि सहज उपलब्ध असलेल्या ठिकाणी रक्कम बचत करा. जर तुम्ही साधी दिनचर्या पाळली तर तुमचे आरोग्य स्थिर राहील. दररोज थोडे चालत जा, पाणी प्या आणि नियमित झोपण्याची वेळ ठेवा. जर तुम्ही तणावात असाल तर तुमचे मन शांत करण्यासाठी हळूहळू श्वास घेण्याचा किंवा हलके स्ट्रेचिंगचा सराव करा. रात्री जास्त काम करणे टाळा आणि झोपण्यापूर्वी तुमचा फोन वापरण्याचा वेळ मर्यादित करा.
कोणत्याही किरकोळ वेदनांकडे लक्ष द्या आणि आवश्यक असल्यास विश्वासू डॉक्टरांचा सल्ला घ्या. Kumbh राशीच्या महिलांसाठी प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये हा आठवडा बदल आणि नवीन सुरुवातीचा असेल. अविवाहित महिलांना ऑनलाईन प्लॅटफॉर्म किंवा सोशल मीडियाद्वारे एखाद्या नवीन व्यक्तीला भेटण्याची संधी मिळेल. विवाहित किंवा वचनबद्ध महिलांना या आठवड्यात त्यांच्या जोडीदारासोबतचा दीर्घकाळ चाललेला वाद सोडवण्याची संधी मिळेल. मुलाची किंवा कुटुंबातील लहान सदस्याची उपलब्धी आनंद देईल आणि घरातील वातावरण आनंदी असेल. आठवड्याच्या शेवटी महिलांना त्यांच्या नातेसंबंधांमध्ये एक नवीन दिशा आणि जवळचा संबंध जाणवेल. Kumbh राशीच्या महिलांसाठी हा आठवडा त्यांच्या कारकिर्दीत बदल आणि प्रयोगांचा आठवडा असेल. कामाच्या ठिकाणी अचानक एखाद्या प्रकल्पाची रणनीती बदलेल आणि तुमची भूमिका महत्त्वाची असेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या लवचिकतेची प्रशंसा करतील. या आठवड्यात व्यावसायिक महिलांना बाहेरील कंपनींशी संपर्क साधण्याची संधी मिळेल. आठवड्याच्या शेवटी महिला भविष्यातील यशाचा मार्ग मोकळा करणाऱ्या नवीन कल्पनांवर काम करण्यास सुरुवात करतील. Kumbh राशीच्या लोकांनी या आठवड्याचा उपाय म्हणजे सोमवारी शिवलिंगाला जल अर्पण करणे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे. या आठवड्याचा शुभ रंग निळा आहे आणि तुमची भाग्यसंख्या ही दोन आहे. या उपायामुळे मानसिक शांती आणि आर्थिक स्थिरता मिळेल. Kumbh rashi या आठवड्यात शैक्षणिक क्षेत्रात तुम्ही भरपूर यश मिळवू शकता, कारण यावेळी तुमचे शब्द अधिक शक्तिशाली असतील आणि बुध तुमच्या कुंडलीच्या या भागात देखील असेल. तुळ राशीतील बुध तुम्हाला नवीन कल्पनांवर विचार करण्यास मदत करू शकतो, जो शैक्षणिक किंवा व्यावसायिक क्षेत्रात फायदेशीर ठरू शकतात. बुधवारी वृश्चिक राशीतील चंद्र तुम्हाला नेत्याची भूमिका घेण्यास मदत करतो, कारण तुम्हाला मंगळ तुम्हाला निर्देशित करतो तसे इतरांना सूचना देणे आणि त्यांना दिशा देणे सोपे जाते. शुक्रवारपासून जेव्हा चंद्र धनुराशीत असतो तेव्हा तो आरामदायी आणि खेळकर ऊर्जा घेऊन येतो, ज्यामुळे तुम्हाला मजा करण्याची संधी मिळते. पार्टीला जा, कामाच्या ठिकाणी क्लबमध्ये सामील व्हा किंवा मित्रांसोबत चित्रपट पाहण्यासाठी वेळ काढा. या आठवड्यात Kumbh राशीच्या लोकांनी पार्टनरसोबत सामंजस्याने वागणे गरजेचं आहे. Kumbh rashi या आठवड्यात तुम्हाला नाविन्यपूर्ण आणि सर्जनशील ऊर्जेचा खेच जाणवत असताना नवीन कल्पना आणि आकांक्षा शोधण्याचे आमंत्रण आहे. तुमचा शासक ग्रह युरेनस तुम्हाला नवीन संधींची कल्पना करण्यास प्रोत्साहित करतो. रोमांचक प्रकल्प सुरू करण्यासाठी आता हा एक आदर्श वेळ आहे. व्यावसायिकदृष्ट्या सहकार्य महत्त्वाचे आहे. विविध दृष्टिकोनांचा वापर करण्यासाठी टीमवर्कला प्रोत्साहन द्या. वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये खुले संवाद आणि सहानुभूती स्वीकारा. समजुतीद्वारे बंध मजबूत करा. शुक्र रोमॅन्टिक अभिव्यक्तीसाठी संधींवर प्रकाश टाकतो. प्रेम अधिक दृढ करणाऱ्या क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. आर्थिकदृष्ट्या गुंतवणुकीची छाननी करा. एक रूढीवादी दृष्टिकोन स्थिरता वाढवतो, आवेगपूर्ण रणनीती टाळतो. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक उत्तेजना आणि विश्रांतीला प्रोत्साहन देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. कदाचित नवीन पुस्तक किंवा ध्यान पद्धतींचा आनंद घ्या.
आठवड्याचा शेवट सामाजिक संधी सादर करतो. तुमचे नेटवर्क वाढवण्यासाठी सामुदायिक कार्यक्रम किंवा अनौपचारिक मेळाव्यांमध्ये सहभागी व्हा. या आठवड्याच्या आकाशीय हालचाली आत्मशोधाचा पुरस्कार करतात. महत्त्वाकांक्षा अंतर्दशाशी जुळवताना तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. विश्व तुमच्या परिवर्तनकारी प्रवासाला समर्थन देते. Kumbh rashi, तुमच्या दूरदर्शी आत्म्याशी बोलणारे मार्ग शोधा. एकंदरीतच पाहता Kumbh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.